श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
रुपये 30, 40 रुपये तरी डबल जी. 10 रुपये, 10 रुपये बाळू. 10, 20 रुपये, 20, 21, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये बाळू. थोडा 50 रुपये, 50, 60 रुपये, 70 रुपये, 100 रुपये, 100, 105 रुपये, 105, 10 रुपये, 110, 11 रुपये, 111, 12, 15 रुपये, 115, 20 रुपये, 125 रुपये, 125 रुपये, 125 रुपये. इम्रान, अरमान
तू नाव गुरुजी का?
दादा थोडा सुयोग, सुयोग लय खोल लावलं होतं का?
ते तोड रे. 100.
100 रुपये, 100, 110, 20 रुपये, 121, 25, 30 रुपये, 135, 40 रुपये, 145, 50 रुपये, 160 रुपये, 161 रुपये, 162, 65 रुपये, 165 रुपये. काय गेलं पाहिजे?
70.
170 रुपये, 171 रुपये, 72, 73 रुपये, 175 रुपये, 176 रुपये, 177 रुपये,
71. 72. 74. 76. 77. बोला. हां, याच्या 81.
180 रुपये, 81, 82 रुपये, 185 रुपये, 185 रुपये.
थोडं डॅमेज आहे. मांडू का?
काय मार्केट टाकायचं रे?
येन फुलले.
मरशील एन फुल्ली. 10 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, डबल एल. 50 रुपये. शेतकरी आहे का? 40 रुपये, 50 रुपये, 50, 60, 70 रुपये, 80 रुपये, 90, 100 रुपये, 100, 110, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 116, 18, 20 रुपये, 121, 22, 125, 130, 131, 132, 135, 135, 10, 36, 137, 38,
60. 100. 10. 12. 16. 21. 25. 30. 31. 32. 36. 34. 40.
40, 140 बाळू.
10 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 20, 30 रुपये, 40 रुपये, 40, 50 रुपये, 52 रुपये, 55 मांड तर कर 60 रुपये डबल ए फुल्ली.
50, 60
10 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 20 रुपये डबल बी मार्क.
100.
हे डबल येतच करते.
सनशेट, आजच्या मार्केटमध्ये काय कांदा भाव आहे?
आजच्या मार्केटमध्ये तसे पाहिले तर कांदे 150 ते 250 अशा भावात गेलेत. एखादा अर्धा जर चांगला साईजवाला निघालाय तर 270-75पर्यंत गेलाय.
म्हणजे आजचा बाजार आणि येणारा आता गुरुवारचा राहील मोंढा ना का?
तर आता शुक्रवारचा बाजार आहे, तर तसं कसं होतं, मार्केटची परिस्थिती जी कांद्याच्या आवकीवर अवलंबून असते.
हां हां
सध्या यावर्षी काय झालेलं आहे, त्यामध्ये जो पाऊस झाला तर त्या पावसामुळं सगळेच कांदे खराब झाले आणि खराब झाले म्हणजे त्याची साईज बारीक बारीक आलेली आहे.
हां हां
शक्यतो जे 40-45 mmचे जे कांदे आहेत ना त्याचं प्रमाण जास्त आहे. त्याच्यामुळं बाजार नाही म्हटलं तरी म्हणायला 250 275पर्यंत आहे, पण खरे कांदे विकतात 180 ते 220पर्यंतच विकतात तसे कांदे.
हां हां. म्हणजे बाजार भाव वाढतील का कमी होतील काय असा अंदाज?
नाही, असं सांगता येणार नाही आहे, कारण का आता नाही म्हटलं तरी मार्केटला मध्ये म्हटलं ते पावसामुळे कांदे खराब झाले, रोटारलेत, पण तसं काही परिस्थिती झाली पण कांद्याची आवक काही कमी पडली नाही. मध्ये जवळजवळ 150 175पर्यंत गाडीची आवक झाली होती. मध्ये नगरला जवळजवळ 700 गाड्यांची आवक झाली होती. मध्ये बाजार घटले होते. आपण जे म्हणतो की बुवा थोडेसे कांदे कमी राहतील येतील आणि बाजार वाढतील, अशी काही परिस्थिती नाही आहे.
हं.
नाही म्हटलं तरी कांद्याची लागवड भरपूर आहे आणि कांद्याची आवक पण भरपूर असल्यामुळे बाजार थोडे कमी जास्त कमी जास्त होत राहतात. म्हणजे पुढं काय होईल असं काही सांगता येत नाही.
नाही, आज जो आजच्या बाजारात जो कांदा दिसतोय तो थोडासा फुगलेला दिसत नाही, थोडा बारीक वाटतोय.
ते मधली जो पाऊस झाला त्या पावसामुळं सगळ्याच कांद्यांवर परिणाम झाला, त्याच्यामुळं सगळ्याच कांद्याची साईज बारीक आहे. नाहीतर ह्या टायमाला नाही म्हटलं तरी कांद्याची साईज चांगली असते.
काय नाव तुमचं?
मी बाळासाहेब आनंदराव आवारी, मुक्काम पोस्ट रांदे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
रांद्यावरून आलाय, म्हणजे पारनेर तालुक्यातून इथं आलाय. आज काय कांद्याचा बाजारभाव काय आहे?
काय माझा वैयक्तिक कांदा गेला आहे साधारण 14 ते 20च्या दरम्यान.
हे 14 ते 20.
हो.
उत्पादन खर्च किती झाला आहे?
उत्पादन खर्च, उत्पादन काढायलाच आहे ना एकरी 70-75 हजार रुपये लागतात मजुरीसह.
हां.
विक्री किती कोणी निघाले तुम्ही?
एकरी का?
हा,
एकरी साधारण निघाले असतील 100-125 जास्त.
नाही, मग आता तुमचं कांद्याचं जे उत्पादन खर्च आणि आजचा बाजारभाव याचा ताळमेळ कसा बसवलाय?
हां, बसतच नाही, बसतच
झिरो
बसतच नाही.
नाही.
बॅलन्स राहते त्यांना असं म्हणायचं.
हां, ते खरोखर आहे, झिरो बॅलन्स राहतं, ताळमेळ
हां
तर खर्च भागवतो.
बसत नाही. मजुरी जितकी आहे ना, फार मजुरी, अति मजुरी झाली हो.
हां. हे परवडेना बोलले.
एक बाईला 700 ते 800 रुपये द्यावं लागतात एका बाईला.
परत आता हे गाडी भाडं इथं.
गाडी भाडे वेगळं.
गोण झाली 43 रुपयाला, 43 43.5 रुपयाला बारदाना बारदाना.
हां, बाडदान. हां, प्लॅस्टिक भरले होते म्हणजे मार्केट जरा कमी भेटत आहे तुम्हाला.
हां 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 1-2 रुपयांनी कमी भेटत.
प्लॅस्टिक परवडत आहे, प्लॅस्टिकचं बाडदान शेतकऱ्याला परवडत आहे.
हां.
पण व्यापारी म्हणतो ते बाडदान तुम्ही भरू नका, बाडदान भरलं पाहिजे.
मग 1-2 टक्क्यांनी ह्यानी जातो मार्केट.
हां, नाही तर प्लॅस्टिक परवडत आहे आम्हाला.
साधारणतः हे किती रुपये मार्केट बाजारभाव असल्याच्या नंतर कांदा म्हणजे शेतकऱ्याला परवडू?
साधारण 30 रुपये तरी बाजारभाव असावा, म्हणजे ते शेतकऱ्यांना परवडेबल आहे.
हां, 300 रुपये तरी मार्केट पाहिजे असं. म्हणजे आम्हाला 300 बाकीच्यांचा माल गेला ना, आमचं कमीत कमी 200च्या वर तरी खपात आहे असं.
हां हां
हां,
300नी मार्केट जर असेल ना तर निश्चित शेतकऱ्याचे बऱ्यापैकी भलं असेल. म्हणजे अति भलं नाही पण
आता काय कांदा 240पर्यंत जातात,
याच्यात सरकारने काय करावं असं वाटतं?
हां, सरकारने आहे ना, सरकारने एकच भूमिका घ्यावं का जे परदेशी मार्केटिंग आहे ना ओपन करून द्यावं.
पण आमचा माल
म्हणजे या प्रमाणात ज्या पद्धतीने फुगायला अपेक्षित होता, मोठा दिसायला पाहिजे होता, तो कांदा खूप छोट्या साईजचा आहे.
अहो त्याच्यासाठी फार खर्च केलेला आहे, खर्च अति खर्च केलेला आहे.
अहो अहो ते काय झालं माहिती आहे का साहेब, नेमकी फुगायच्या टायमाला करप्या पडला, हवामान 2 दिवस एवढं बाजाड पडलं ना, बाजाड आणि धुकाट, त्यामुळं कांदा काढताना सडायला लागला वरून पात करापली, फवारा मारूनही बी कांद्याची सुधारणा होईना.
आणि हवामान आहे ना, शेतकरी थकला फवारा मारून,
हा, थकला फवारा मारून, असं झालं ना. त्यामुळं कांदा फुगानी आणि छोटं कांदं तयार झालं,
हे येणाऱ्या वरुणराजाच्या अवकृपेमुळे आपलं कांद्याचंही नुकसान झालं
भरसक नुकसान झालं.
नुकसान झालं. हा
आणि त्यात बाजारभाव नाहीत.
हां,
आहे ना. हा, जिथं 200 गुणी निघाले तिथं 100 गुणी निघाले नाही, असं झालं ना.
आणि गळीतही कमी झालं ना, वरुण राजामुळं गळीतही कमी झाले ॲक्च्युली.